श्री बापूसाहेब पठारे अध्यक्ष महोदय माझ्या वडगाव शरी मतदारसंघामधील लोहगाव तालुका हवेली जिल्हा पुणे येथे जानेवारी दोन हजार तेरामध्ये जिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात आलेलं होतं या गोष्टीला आता तेरा वर्ष होत आहेत परंतु अद्यापही या हॉस्पिटलचं काम पूर्ण झालेलं नाही आणि या ठिकाणी रुग्णालयाचं काम पूर्ण झालं परंतु त्या ठिकाणी अधिकारी क्वार्टर्स आणि कर्मचारी क्वार्टर्सचं चा काम चालू आहे या वर्षामध्ये तरी ते हॉस्पिटल सुरू होईल का आणि माझ्या त्या परिसरातील गरीब जनतेला न्याय मिळेल का पर भगवान श्रीरामाला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला होता तशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघातील मायबाप जनतेला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागेल का असं या ठिकाणी जनतेला वाटतय आणि म्हणून या गोष्टीमध्ये खऱ्या अर्थानं शासनानं लक्ष घातलं पाहिजे त्या ठिकाणी हॉस्पिटलचं काम पूर्ण होत असताना त्या ठिकाणी अत्याधुनिक आध्या... साधनाचा किंवा फर्निचरचं टेंडर काढलं गेलं आणि त्या टेंडरमध्ये दीडपट वाढ करून ते टेंडर, टेंडर बांधकाम सचिवांनी आपल्या मर्जीतल्या माणसाला देण्याच्या सूचना खाली दिल्या असं पेपरला आलेलं होतं मला माहित नाहीये परंतु त्यामुळं ते काम रखडलेलं आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल का आणि त्या परिसरातल्या बांधकामाचं राहिलेलं काम पूर्ण होईल का याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि आपण योग्य त्या सूचना शासनाच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांना द्यावा अशी विनंती करतो श्री